कृषी व्यवसाय करायचा, परंतु व्यवसाय कोणता करायचा, कोणत्या व्यवसायाला सध्या स्कोप आहे, कोणता व्यवसाय केला तर प्रॉफिट चांगला मिळेल, त्या व्यवसायाची नोंदणी कुठे करायची, त्याचं मार्केटिंग कसं करता येऊ शकतं, त्याला फंड मिळेल का, असे अनेक प्रश्न आपल्यासमोर असतात. आणि या सर्व प्रश्नांची उत्तर मिळण्यासाठीच आपण दहा दिवसाचा ऑनलाईन प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण ऑनलाईन असणार आहे, झूम मीटिंगच्या माध्यमातून असणार आहे. या प्रशिक्षणामध्ये व्यवसायाची पूर्वतयारी कशी करायची, व्यवसाय कोणता निवडायला पाहिजे, व्यवसायाची नोंदणी किंवा कंपनीची रजिस्ट्रेशन कुठे करायला पाहिजे, शेतकरी उत्पादक कंपनीला काय संधी आहे, त्याच्या माध्यमातून काय कामं करता येतील, साधारणतः एकावन्न प्रकारचे वेगवेगळे व्यवसायाची ओळखसुद्धा आपण करून घेणार आहोत. त्याचबरोबर या सर्व व्यवसायांसाठी गव्हर्नमेंट स्कीम काय आहेत, सबसिडी कशा असणार आहेत, बँकेचं लोन आपल्याला कसं मिळू शकतं, प्रोजेक्ट रिपोर्ट कसा तयार करायचा, या सर्व विषयांची माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर marketing strategy, business strategy, business plan काय करायचा, बिझनेस आपला कसा वाढवता येऊ शकतो, या सर्व विषयांची माहिती या प्रशिक्षणामध्ये असणार आहे. त्याचबरोबर सॉफ्ट स्किल म्हणजेच personality development, goal setting, time management, communication skill, SWOT analysis या सर्व विषयांचं सुद्धा ट्रेनिंग या प्रशिक्षणामध्ये असणार आहे. तसेच या व्यवसायाचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट होण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सर्व विषयांचा सारांश या प्रशिक्षणामध्ये असणार आहे. हे प्रशिक्षण ऑनलाईन आहे, लिमिटेड सीट्स याच्यामध्ये असणार आहेत. आजच आपलं रजिस्ट्रेशन करा. प्रवेश शुल्क फक्त ट्रिपल नाईन म्हणजेच नऊशे नव्याण्णव रुपये आहे. ते आपण फोनपे किंवा गुगल पेद्वारे करू शकतात. हे प्रशिक्षण झाल्यानंतर सुद्धा आपल्याला पुढे भविष्यात जे काही अडचणी असतील, आपल्याला काही सपोर्ट लागत असेल, मार्गदर्शन लागत असेल तर त्यासाठी सुद्धा आमच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. तर आजच रजिस्ट्रेशन करा. आपण आपल्या मित्रांनाही सांगा, कारण हे प्रशिक्षण पुन्हा पुन्हा होत नसतं. ऑनलाईन प्रशिक्षण हे फार थोडक्यात थोड्याच वेळासाठी असणार आहे, त्यामुळे आपण आजच रजिस्ट्रेशन करा. धन्यवाद.